रुपयाची वर्गणी. ठरल्याप्रमाणे आम्ही गावात निघालो. जात असताना त्या ठिकाणी पहिल्याच घरी गेलो. शेतकरी दादा होते. दादा जय हरी. ते म्हणले जय हरी. या महाराज, लय दिवसानं आमच्या घरी आले. म्हटलं काही नाही बघा, सप्ताह आहे, सांगायचं काम नाही महाराज, एका वर्षापासून वाट पाहतोय सप्ताहाची. घरात गेले, ज्ञानेश्वरी आणली. ज्ञानेश्वरी आणल्याच्या नंतर ज्ञानेश्वरी उघडली. मी पावती बुक काढण्याच्या अगोदरच त्या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या त्या ज्ञानेश्वरीमधून 500 रुपयाची नोट काढली आणि ती काढल्याच्या नंतर माझ्या हातावर दिली. मला सांगितलं, महाराज एक वर्ष झालं ज्ञानेश्वरीचा पारायण करतोय. म्हटलं मग? आणि ज्ञानेश्वरीचं पारायण करत असताना 5 ओव्या वाचतो, 500 रुपयाची नोट ज्ञानेश्वरीमध्ये ठेवलेली आहे. महाराज एका वर्षापासून सप्त्याची वाट पाहतोय, तुम्ही घरी येणार म्हणून हे तसेच तसे सांभाळून ठेवले. माझी बायको आजारी पडली तरी सुद्धा 500च्या नोटेला हात नाही लावला. माझी मुलगी आजारी पडली पण तरी देखील 500 रुपयाच्या नोटेला हात नाही लावला. माझी गाय गोठ्यातली आजारी पडली तरी देखील तिला हात नाही लावला. का? आपल्या गावात सप्ताह येणार आहे, त्याच्याकरता मला हे दान द्यायचंय म्हणून एवढ्या दिवसापासून सांभाळून ठेवलंय. म्हटलं बघा तुमची उदारता किती मोठी आहे, काही हरकत नाही, आम्ही 500 रुपये नोंदून घ्यायला तयार आहे. तेवढ्यामध्ये घरातून आवाज आला, महाराज. म्हटलं काय? आणि महाराज मी लोकाच्या बांधावर कामाला जाते. त्या शेतकऱ्याची त्या ठिकाणी पत्नी बोलते, महाराज मी लोकाच्या बांधावर कामाला जाते, मी रोजंदारी करते महाराज, त्याच्यातले एक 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 रुपया मी साचून ठेवलेला आहे. असं करा, या गरीबाचं देणं आहे आणि ईश्वराला ते घेणं आहे, म्हणून तुम्ही बरोबर 1000 रुपयाचीच पावती करा, माझे 500 त्यात मिळवा. हे देणं शेतकऱ्याचं. त्या ठिकाणी ती ताई सांगते की महाराज गरीबाला देव कुठेही देईल हो, 1000 रुपये दिल्याने देव कुठेही देईल. ही उदारता आहे, स्वातंत्र्य आहे. देण्याच्या जवळ जरी नसलं तरी देण्याची उदारता हवी आहे. देव बरोबर त्या ठिकाणी देण्याची उदारता निर्माण करत असतो. आम्ही त्या ठिकाणी एका नोकरदार वर्गाच्या घरी गेलो. तिथं गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय आलं तिकडं? भाषा. मी एवढं जीव तोडून सांगतोय, जरा इकडं माझ्याकडे लक्ष द्या. पोरं आता चालूच असणार आहे, एक 10-15 मिनिटं लक्षपूर्वक ऐका बघा. तुमचं मीटर चालू झालेलं आहे, जाळून घ्या युनिट. विठ्ठल विठ्ठल. कार्यकर्ते मंडळींना.